राष्ट्रीय पोषण आहाराचा शुभारंभ सोहळा संपन्न. उत्कृष्ट प्रदर्शने भरून होते अतिथीगण. साकोली येथे आयोजन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प साकोली, ग्राम बोदरा येथे सोमवार दिनांक 15 सप्टेंबरला पोषण आहाराचा शुभारंभ हा अभिनव सोहळा संपन्न झाला. येथे शालेय पोषण आहाराच्या उत्कृष्ट प्रदर्शनाने अतिथीगण भारावले होते. हे आयोजन बीट सानगडी मुंडीपार वतीने आयोजित केले होते. दरम्यान महिलांनी येथे एकांकिका, जनजागृती नाट्य असे विशेष सादरीकरण केले होते. राष्ट्रीय पोषण आहार अंतर्गत शुभारंभ हा सोहळ्याला मंचावर अतिथी बालविकास प्रकल्प अधिकारी संजय जोल्ले, जिल्हा परिषद सदस्य वनिता डोये, मदन रामटेके, ग्रामविकास बोदरा BK Kashiwar, सोनपुरीचे DK Uke, जिल्हा परिषद मुख्याध्यापक DR Mahure, SN Sayap, बालविकास प्रकल्प अधिकारी योगिता परसमोडे, पर्यवेक्षिका राणे, सरपंच बोदरा ललिता कापगते, मुंडीपार सरपंचा मनोरमा हुमने, यशोदा कोरी व अन्य यावेळी हजर होते. येथे पौष्टिक आहार, बाल व गरोदर मातांना जीवनसत्वे यावर उत्कृष्ट प्रदर्शनीचे अतिथींनी उद्घाटन केले. ही आगळी वेगळी व ताज्या फळभाज्या, घरगुती अन्न आहारांचे उत्कृष्ट आणि विविध व्यंजन पाहून अतिथींनी सुद्धा कौतुक करीत यांचा आस्वाद घेतला. प्रास्ताविकात बीट पर्यवेक्षिका भाग्यश्री जनगाडे यांनी सांगितले की पोषण अन्न आरोग्य जीवन, सुपोषित भारत समर्थ भारत या ब्रीदवाक्यातून पोषक आहारांची, तृण कडधान्यांची उपलब्धता वाढवून बालकांना व मातांना बाहेरील fast food, pizza, burger, French असे थोतांड पदार्थ खाऊन आपले आरोग्य धोक्यात टाकू नये. फक्त घरी बनवलेले ताज्या फळभाज्या, पालेभाज्या यांचे सेवन करून आपली व आपल्या बाळांना अधिकाधिक जीवनसत्वे द्या असे आवाहन केले. सर्व अतिथींनी सांगितले की बालविकास विभागासोबतच पालक जनतेने सुद्धा स्वच्छ पोषण आहार, बालकांचे शरीराचे नीटनाटकेपण, परिसर स्वच्छता, नियमित व्यायाम, संतुलित आहार, शासकीय आरोग्य शिबिरात वेळोवेळी लस, औषधे याकडे विशेष लक्ष द्यावे, तरच आपले कुटुंब सुदृढ निरोगी राहील. या सोहळ्याला महिला सेविकांनी जनजागृतीपर एकांकिका, अशिक्षित कुटुंबातील संवाद यांचे कलात्मक सादरीकरण केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.